प्रसिद्ध टीव्ही अभिनेत्री प्रिया मराठे हिचं नुकतंच निधन झालं आहे. अनेक मराठी आणि हिंदी मालिका तसेच चित्रपटांमध्ये दमदार भूमिका निभावून तिनं अल्पावधीतच प्रेक्षकांची मनं जिंकली होती. प्रिया मराठे हिने वयाच्या केवळ अडोतीसाव्या वर्षीच अखेरचा श्वास घेतल्यामुळे चाहत्यांना मोठा धक्का बसलेला आहे. सिनेमासृष्टीवर शोककळा पसरली आणि तिच्या कुटुंबियांवर तसेच पती शंतनू यांच्यावर देखील दुःखाचा डोंगर कोसळला आहे. अनेकांनी सोशल मीडियावर प्रियाचे फोटो पोस्ट करत शोक व्यक्त केलेला आहे. प्रिया मराठे गेल्या काही वर्षांपासून झगमगत्या विश्वात सक्रिय होती. प्रिया हिच्या नेटवर्थबद्दल सांगायचं झालं तर अभिनय, मॉडेलिंग, सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रिया हिनं कोट्यवधी रुपयांची कमाई केली होती. मिळालेल्या माहितीनुसार प्रिया मराठे हिच्याकडे पंधरा कोटी रुपयांची एकूण संपत्ती आहे. अभिनेत्री प्रिया मराठेचं दर महिन्याचं इन्कम प्रोजेक्टनुसार तीन लाख रुपये एवढं सांगितलं जातंय. प्रिया मराठे हिच्या कार कलेक्शनबद्दल सांगायचं झालं तर अभिनेत्रीकडे टोयोटा, फॉर्च्युनर यासारख्या आलिशान गाड्या होत्या. एवढेच नाही तर प्रियाचं स्वतःचं एक कॅफे देखील होतं. परंतु तिच्या जाण्यानंतर ती हे सगळं काही मागे सोडून गेली. प्रिया मराठे हिचं इंस्टाग्राम अकाउंट पाहिलं तर लक्षात येतं की पती शंतनू याच्यासोबत शेवटची पोस्ट तिनं अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीसला शेअर केली होती. पोस्टमध्ये प्रिया शंतनूसोबत खूप आनंदी दिसत आहे. प्रिया मराठे आणि शंतनू यांनी दोन हजार बारामध्ये लग्न केलं. दीड वर्ष एकमेकांसोबत डेट केल्यानंतर परिवाराच्या सहमतीने त्यांनी लग्न केलं होतं. पण लग्नाच्या केवळ तेरा वर्षाच्या संसारानंतर प्रिया कायमची शंतनूला सोडून गेली. प्रियाला आपल्या परिवाराकडून भावपूर्ण श्रद्धांजली.